playing 11मध्ये जागा मिळवण्यासाठी कॅप्टन शुभमन गिलच्या दोन जिगरी दोस्तामध्ये टक्कर, कोण मारणार बाजी आणि झिम्बाब्वे विरुद्ध इंडियाची playing 11 कशी असणार आहे? मित्रांनो, वर्ल्ड कप झाल्यानंतर हा इंडियाचा पहिलाच दौरा आहे, झिम्बाब्वेचा दौरा. या सिरीजमध्ये 5 T20 मालिकेची सिरीज होणार आहे. यामध्ये सर्व नवखे खेळाडू आहेत. सर्व नौजवान खेळाडू या सिरीजमध्ये सिलेक्ट झाले आहेत. या सिरीजचा कॅप्टन आहे शुभमन गिल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे इंडियाची playing 11 कशी असणार आहे, कोणकोणते खेळाडू इंडियाकडून खेळतील. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पाहूया कोणते 15 खेळाडू इंडियाकडून झिम्बाब्वे सिरीजसाठी सिलेक्ट झाले आहेत, ते 15 खेळाडू आपण प्रथम पाहूया. बॅटिंगमध्ये शुभमन गिल हा कॅप्टन आहे या सिरीजसाठी. नंतर ऋतुराज गायकवाड, अभिषेक शर्मा, रिंकू सिंग, ध्रुव जुरेल, रियान पराग, साई सुदर्शन आणि जितेश शर्मा हे बॅट्समन सिलेक्ट झालेले आहेत. तर ऑलराऊंडरमध्ये वॉशिंग्टन सुंदर, बॉलर्समध्ये रवी बिश्नोई, आवेश खान, खलील अहमद, मुकेश कुमार, तुषार देशपांडे आणि हर्षित राणा हे 15 खेळाडू इंडियाकडून सिलेक्ट झाले आहेत. तर प्रथम यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे आणि संजू सॅमसन यांचा समावेश झाला होता, परंतु ते मुंबईमध्ये सेलिब्रेशनसाठी गेलेले होते. त्यामुळे जितेश शर्मा, साई सुदर्शन आणि यांचा समावेश त्यांच्या जागी परत झाला. तर मित्रांनो, ओपनर, आता या टीममध्ये ओपनर आहेत शुभमन गिल, ऋतुराज गायकवाड, अभिषेक शर्मा आणि साई सुदर्शन हे चार ओपनर आहेत. तर इंडियाकडून ओपन करतील ऋतुराज गायकवाड आणि शुभमन गिल हे दोन ओपनर ओपन करणार आहेत इंडियाकडून. आणि वनडाऊनला अभिषेक शर्मा आणि साई सुदर्शन या दोन्हीपैकी एक वनडाऊनला येणार आहे. ते दोन्हीही शुभमन गिलचे खास जिगरी दोस्त आहेत. अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल हे पंजाबच्या टीमकडून डोमेस्टिक क्रिकेटमध्ये खेळतात. ते खास दोस्त आहेत. जेव्हा अभिषेक शर्मा सिलेक्ट झाला होता, त्यावेळी शुभमन गिल खूप आनंदित होता. तर साई सुदर्शन हा देखील शुभमन गिलच्या जवळचा दोस्त आहे. गुजरात टायटनचा शुभमन गिल कॅप्टन आहे आणि साई सुदर्शन त्या त्या टीममध्ये खेळतो, शुभमन गिलसोबत ओपन करतो. तर शुभमन गिल आणि साई सुदर्शन हे दोघेही शुभमन गिलचे खास दोस्त आहेत. तर त्या दोन्हीपैकी एक 3 नंबरला खेळेल.
जास्त चान्सेस अभिषेक शर्माचे खेळण्यासाठी आहेत, कारण तो प्रथमतः या टीममध्ये सिलेक्ट झाला होता. साई सुदर्शन, शिवम दुबे नसल्यामुळे तो परत सिलेक्ट झाला आहे. तर 4 नंबरला रियान पराग खेळेल. 4 नंबरला रियान पराग इंडियाकडून खेळेल. नंतर 5 नंबरला ध्रुव जुरेल, 6 नंबरला रिंकू सिंग, 7 नंबरला वॉशिंग्टन सुंदर, 8 नंबरला रवी बिश्नोई, 9 नंबरला आवेश खान, 10 नंबरला खलील अहमद आणि 11 नंबरला मुकेश कुमार अशी असणार आहे मित्रांनो इंडियाची playing 11. Shubman Gill आणि ऋतुराज गायकवाड चांगली सलामीवर आहेत. अभिषेक शर्मा वन डाऊनला विराट कोहलीच्या जागेवरती तो खेळेल. विराट कोहली आणि रोहित शर्मा हे आता रिटायर्ड झाले आहेत, त्यामुळे ही सिरीज युवा खेळाडूंसाठी खूप महत्त्वाची आहे. त्यांची जागा भरून घेण्यासाठी शुभमन गिल, ऋतुराज गायकवाड, अभिषेक शर्मा, साई सुदर्शन हे सज्ज आहेत त्यांची जागा घेण्यासाठी. तर त्यांच्यासाठी ही सिरीज खूप महत्त्वाची आहे. नंतर वॉशिंग्टन सुंदरसाठी सुद्धा ही सिरीज महत्त्वाची आहे, कारण रवींद्र जडेजाने रिटायरमेंट घेतलेले आहे. तर रवींद्र जडेजाचे वारसदार म्हणजे रवींद्र जडेजाची जागा घेऊ शकणारे वॉशिंग्टन सुंदर, अक्षर पटेल हे खेळाडू आहेत. तर वॉशिंग्टन सुंदरसाठी सुद्धा ही सिरीज खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, नंतर खलील अहमद, मुकेश कुमार हे चांगले बॉलर्स आहेत. रिंकू सिंगची वापसी झालेली आहे T20 क्रिकेटमध्ये. ध्रुव जुरेल विकेटकीपर म्हणून खेळणार आहे इंडियाकडून. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या टीममध्ये कोणता कोणता चेंज होईल का आणि इंडिया ही सिरीज किती डिफरन्सने जिंकेल हे आपणास वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपणास आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक्स करत जावा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र मित्रांनो.